हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, चाळीस वयानंतर आपल्या शरीरात आणि मनात अनेक बदल होतात, जसं की हार्मोनल चेंजेस, एनर्जी कमी होणं, त्वचेमध्ये बदल होणं, म्हणजेच आपल्या स्किनवर सुरकुत्या, रिंकल्स येणं, केस गळती होणं, त्याचबरोबर जास्त प्रमाणात थकवा येणं. पण योग्य काळजी घेतली तर आपण या वयात सुद्धा तेजस्वी, आरोग्यपूर्ण आणि खुश राहू शकतो. कसं ते ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पाहूयात अशा दहा नॅचरल गोष्टी ज्या तुम्ही रोज केल्या पाहिजे आणि त्याही अगदी घरच्या घरी. तर त्यामध्ये नंबर वन आहे ते म्हणजे दिवसाची सुरुवात. यस, तुमच्या दिवसाची सुरुवात कोमट पाणी आणि निंबू आणि मध याने करा. म्हणजे सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाण्यात निंबाचा रस आणि थोडंसं मध मिक्स करा, ते घ्या. हा एक साधा आणि सोपा घरगुती उपाय आहे. तुमचं शरीर डिटॉक्स करण्यासाठी हा एक मंत्र आहे. यामुळे पचन सुधारते आणि त्वचेवरील नैसर्गिक चमक येते. यामुळे काय होतं, आपण दिवसाची सुरुवात फ्रेश आणि एनर्जीने करतो. त्यानंतर नंबर टू आहे म्हणजे पंधरा मिनिटांचा योगा किंवा स्ट्रेचिंग तुम्ही करा. यस, तुमचं वय काहीही असू देत, दररोज सकाळी फक्त पंधरा ते वीस मिनिट सूर्यनमस्कार, प्राणायाम किंवा अगदी सोप्या सोप्या स्ट्रेचिंग तुम्ही करू शकता. ते तुमचं Harmone balance ठेवण्यासाठी किंवा या वयात फोर्टी प्लस किंवा थर्टी प्लसमध्ये सांधेदुखी महिलांमध्ये, पुरुषांमध्ये होते, ते टाळण्यासाठी आणि आपलं मन प्रसन्न ठेवण्यासाठी मदत होते. त्यानंतर नंबर थ्री आहे संतुलित आणि ऋतूनुसार आहार घ्या. आपण जे खातो ते आपल्या शरीरावर सरळ परिणाम करत असतं. तर तुम्ही हिरव्या पालेभाज्या, सीझनेबल फळं, डाळी हे सगळं वयाच्या या टप्प्यावर आपल्या हेल्थसाठी आणि हाडांसाठी खूप जास्त महत्त्वाचं असतं. त्याचे आपल्या शरीरासाठी, आपले मन प्रसन्न ठेवण्यासाठी खूप मदत होते. त्यामुळे ज्या त्या ऋतूनुसार जो तो आहार तुम्ही घ्यायलाच हवा. त्यानंतर नंबर फोर आहे म्हणजे दररोज किमान आठ ते दहा ग्लास पाणी तुम्ही प्यायला हवं.
पाणी प्यायल्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. त्यामुळे तुम्ही जेवढ्या जास्त प्रमाणात पाणी घ्याल किंवा प्याल तेव्हा तेवढ्या जास्त प्रमाणात तुमच्या शरीरातील विषारी घटक हे बाहेर टाकले जातील. यामुळे तुमची त्वचाही हायड्रेटेड राहील, तुम्हाला थकवा देखील जाणवणार नाही, तुमचे डोळे आणि केस निरोगी राहण्यासाठी मदत होईल. त्यानंतर number five, me time. Yes, दररोज किमान दहा मिनिट तरी तुम्ही स्वतःसाठी वेळ द्यायला हवा. दिवसभर आपण सगळ्यांची काळजी घेतो पण स्वतःसाठी वेळ नसतो आणि अशा गोष्टींमुळे आपला मानसिक थकवा वाढतो. त्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी किमान दहा मिनिट तुम्ही ध्यान करा, कुठलंही एखादं शांत सॉफ्ट म्युझिक ऐका किंवा तुम्ही तुमचं आवडतं पुस्तकही वाचू शकता. हा वेळ तुमचा आणि फक्त तुमच्यासाठीच असायला हवा. त्यानंतर नंबर सिक्स आहे हळद आणि दूध. यस, हळद आणि दूध हे रात्री झोपण्यापूर्वी घ्या. हळद हे नॅचरल अँटी इन्फ्लामेटरी एजंट आहे. त्यामुळे काय होतं की आपल्या स्किनचा ग्लो वाढतो. त्याचबरोबर हळद हे अँटीबायोटिक्सचंही काम करतं. तुम्ही जर रोज रात्री गरम दुधात हळद घालून प्यायला तर तुमची सांधेदुखी, सतत थकवा येणे, झोप न लागणे अशा त्रासांवर तुम्हाला चांगल्या प्रकारे मात करता येईल. त्यानंतर नंबर सेवन आहे सकाळचं ऊन. यस, व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी सकाळी दहा ते पंधरा मिनिट थोडंसं ऊन शरीरावर घेतल्याने आपल्याला नैसर्गिक व्हिटॅमिन डी मिळतं, जे हाडांसाठी आणि आपल्या मनासाठी उपयुक्त ठरते. ते आपला मूड, मन प्रसन्न ठेवण्यासाठी सुद्धा मदत करतं. नंतर नंबर एट म्हणजे जेवल्यानंतर बडीशेप किंवा जिरे पाणी घ्या. यस, बडीशेप किंवा जिरे पाणी प्यायल्याने आपले पचन सुधारते, गॅस, अपचन कमी होतं आणि फोर्टी प्लस वयानंतर आपली पचनसंस्था थोडीशी कमजोर व्हायला लागते. म्हणूनच हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे जेवल्यानंतर थोडीशी बडीशेप खा किंवा भिजत घातलेल्या जिऱ्याचं पाणी प्या. त्यानंतर नंबर नाईन म्हणजे natural skin care routine. Yes, बेसन, हळद, दही, गुलाब पाणी हे घरगुती घटक वापरून स्किनला नॅचरल ग्लो देता येतो. त्यामुळे तुम्ही घरगुती skincare करा, महागडे किंवा केमिकल्सचे प्रोडक्ट हे टाळा आणि तुम्ही घरच्या घरी गोष्टी वापरून तुमच्या त्वचेला ग्लो द्या.
त्यानंतर नंबर टेन, रात्री लवकर झोपणं, तेही दहा वाजेपूर्वी. दहा वाजेपूर्वी झोपल्याने शरीरातील हार्मोन्स बॅलन्स राहतात, झोपेचा दर्जा चांगला राहतो आणि शरीर रिचार्ज होतं. यामुळे तुम्ही दुसऱ्या दिवशी फ्रेश आणि एनर्जेटिक राहता. त्यामुळे शक्य तेवढ्या प्रमाणात तुम्ही प्रयत्न करायला हवा की रात्री लवकरात लवकर झोपावं किंवा अकरा वाजेपर्यंत तरी रात्री आपण झोपायलाच हवं. तर मैत्रिणींनो, या होत्या साध्या आणि सोप्या दहा नैसर्गिक सवयी. या जर तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये, लाईफस्टाईलमध्ये ॲड केल्या किंवा फॉलो केल्या तर तुम्ही चाळीस प्लस असाल तरीही तुम्ही आनंदी, आत्मविश्वासाने भरलेलं आयुष्य जगू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.